शिरूर अनंतपाळ तालुक्यातील बेचाळीस ग्रामपंचायतचे आरक्षण सरपंच पदाचे शिरूर अनंतपाळ तहसील कार्यालयाच्या सभागृहात काढण्यात आले. या आरक्षणासाठी निलंगा येथील उपविभागीय अधिकारी शरद झाडके यांच्या अध्यक्षतेखाली आरक्षण सोडण्यात आले.
लोकसंख्येच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये नसतंय ते. त्या गावामध्ये एक जरी घर नसलं तरी आपल्याला कायद्यानुसार जी मतदार यादीमध्ये जो पात्र मतदार आहे, जी शिल्लक राहील तो खुला प्रवर्ग असेल.
तालुक्यातील बेचाळीस ग्रामपंचायतपैकी दहा जागा अनुसूचित जातीसाठी आरक्षित करण्यात आले. यामध्ये अंकुलगा सय्यद, आरी, डिगोळ, हनुमंतवाडी, अंकुलगा राणी, शिवपूर, उमरदरा, तिपराळ, सुमठाणा.
खुला प्रवर्ग हे आरक्षण नाही. खुला प्रवर्ग हे आरक्षण नाही.
यामध्ये अनुसूचित जाती महिलासाठी अंकुलगा सय्यद, हिप्पळगाव, सुमठाणा, शिवपूर, उमरदरा.
खुला प्रवर्ग म्हणजे प्रवर्गाची संख्या असो किंवा नसो, इथं लोकसंख्येचा फॅक्टर नसून इथं डायरेक्ट सत्तावीस टक्केचे आरक्षण दिलं जाते.
अनुसूचित जमातीसाठी महिला आरक्षण हे फक्त दैठणा हे ग्रामपंचायत सुटले आहे.
त्यामुळं हे जे पाच आणि सहा अकरा जागा आहे हे लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये नाही, तर हे सत्तावीस टक्के प्रमाण जागा.
नागरिकाचा मागास प्रवर्ग सरपंच पदासाठी आरक्षण बिबराळ, बोळेगाव, येरोळ, सेंद, हलकी, थेरगाव, सांगवी घोगी. ना नागरिकाचा मागास प्रवर्ग महिलासाठी आरक्षित लक्कडजवळगा, होनमाळ, जोगाळा, येरोळ, सेंद, सांगवी घोगी, हलकी, थेरगाव, जोगाळा असे बावीस गावचे आरक्षित ग्रामपंचायतीसाठी सरपंचपदाचे आरक्षण काढण्यात आले. तर उर्वरित वीस गावातून सर्वसाधारण म्हणजे जनरलसाठी सरपंचपद सोडण्यात आले. यामध्ये सर्वसाधारण महिलासाठी सरपंचपदाचे आरक्षण आजनी बुद्रुक, आनंदवाडी, कळमगाव, डोंगरगाव बुद्रुक, तुर्कवाडी, वांजरखेडा, साकोळ तर सर्वसाधारणसाठी आजनी बुद्रुक, आनंदवाडी, कळमगाव, गणेशवाडी, तळेगाव, धामणगाव, तळेगाव, देवणी, रापका, वांजरखेडा, साकोळ, हिसामाबाद, चांबरगाव अशा वीस ग्रामपंचायती या सर्वसाधारणसाठी तर बावीस ग्रामपंचायतीमध्ये आरक्षण सोडण्यात आले.
ही म्हणजे ही सगळ्यासाठीच लागू आहे.
या आरक्षणासाठी तहसीलदार गोविंद पेद्देवाड, नायब तहसीलदार तानाजी यादव यांनी हे आरक्षण चिठ्ठीद्वारे काढून सर्व सर्वांच्या समक्ष जाहीर करण्यात आले.
लोकसंख्येच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये नसतंय ते. त्या गावामध्ये एक जरी घर नसलं तरी आपल्याला कायद्यानुसार जी मतदार यादीमध्ये जो पात्र मतदार आहे.
यामध्ये तालुक्यातील राजकीय पक्षाचे पदाधिकारी, इच्छुक सरपंच पदाचे दावेदार मोठ्या प्रमाणावर आमचे प्रतिनिधी राजकुमार काळे, शिरूर अनंतपाळ, लातूर.
जे शिल्लक राहील तो खुला प्रवर्ग असेल. खुला प्रवर्ग हे आरक्षण नाही. खुला प्रवर्ग हे आरक्षण नाही. खुला प्रवर्ग म्हणजे.